सरपंच हत्या प्रकरणामध्ये महत्त्वाची अपडेट येते आहे. या प्रकरणामध्ये तिन्ही आरोपींना चौदा दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. अठरा जानेवारीपर्यंत तिघांना चौदा दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. मुख्य आरोपी सुदर्शन घुले याच्यासह सुधीर सांगळेला पुण्यामधनं ताब्यात घेण्यात आलंय. santosh deshmukh यांचं अपहरण होण्याआधी लोकेशनची माहिती सोनावणे यांनी दिलेली होती. तिन्ही आरोपींची दोन तास नेकनूर पोलीस ठाण्यामध्ये चौकशी करण्यात आलेली आहे. सुदर्शन घुले हा फरार असताना पाच सिम कार्ड वापरल्याची माहिती समोर आली आहे. वर्तमानपत्र आणि मोबाईलवरती लाईव्ह चॅनल पाहून बीडच्या घटनेची माहिती घेतल्याची अ, अ, चा तपशील समोर आलेला आहे. पुणे इथं एका ऊसाच्या गाडीवरती ऊस भरताना सुदर्शनला अटक करण्यात आली आहे. पुणे पुण्यामध्ये एका ऊसाच्या गाडीवरती ऊस भरताना अ, या ठिकाणी सुदर्शन घुले याला अटक करण्यात आली आहे.